नमस्कार मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम जिंदाबाद. आज तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. इतिहासात पाहताना सत्तावीस सप्टेंबर रोजी दोन मोठ्या गोष्टी भारतामध्ये घडलेल्या होत्या. त्या म्हणजे सत्तावीस सप्टेंबर रोजी भारताचे वीर सुपुत्र भगतसिंग यांचा जन्म झाला होता आणि सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्नला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिलेला होता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा का दिला, त्याच्यामागे कारण काय होतं, त्याची पार्श्वभूमी काय होती, या सर्वांचा आढावा आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि तुम्हाला याबद्दल काय माहिती आहे हे तुम्ही कळवू शकता. तर चला, कोणताही वेळ न घालवता चालू करूयात. मित्रांनो, पूर्वी जर पूर्वीच्या काळात महिलांची स्थिती पाहता गेली तर अतिशय वाईट अशी स्थिती होती. महिलांना साधं बोलण्याचा हक्क नव्हता, त्यांना शिकण्याचा हक्क नव्हता, त्यांना घराबाहेर निघण्याचा हक्क नव्हता. चूल आणि मूल एवढं एवढंच महिलांसाठी मर्यादित होतं. त्यांनी फक्त मुलाकडे आणि घरामधल्या पुरुषांचं लक्ष द्यायचं, पुरुषांची काळजी घ्यायची, एवढंच काम स्त्रियांना होतं. आणि बाबासाहेब हे स्त्रियांसाठी काम करत होते. ज्यावेळेस स्त्रिया म्हणजे सामाजिक प्रवाहामध्ये स्त्रियांना आणण्यासाठी बाबासाहेबांनी एक मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्या योगदान देताना बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल लिहिलं आणि त्याच्या इम्प्लिमेंट इम्प्लिमेंटेशनसाठी बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल हे संविधान सभेमध्ये मांडलं आणि त्याला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी विरोध केला आणि हे कोड बिल पास होऊ शकत नाही असं पंडित जवाहरलाल नेहरू यांनी सांगितलं. आणि यामुळेच बाबासाहेबांनी जे आहे आपला कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला. तर या गोष्टीचं आपल्याला भान असलं पाहिजे की भारतातील महिलांसाठी बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला होता. या गोष्टीचं भान भारतातील प्रत्येक महिला महिलेला असलं पाहिजे. भारतातील प्रत्येक महिलेने बाबासाहेबांचा आदर केला पाहिजे, कारण की त्यांच्यासाठी एवढ्या मोठ्या पदावरून बाबासाहेबांनी राजीनामा दिलेला होता. बाबासाहेब कोणत्याही एका जातीपुरते मर्यादित नव्हते. त्यांनी समस्त महिलांचा विचार करून हिंदू कोड बिल लिहिलेलं होतं, ज्याचा विरोध पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केला. आणखी बाबासाहेबांनी पदाचा राजीनामा देताना एक गोष्ट म्हणली होती की कायदेमंत्रीपद हे मला फक्त नावापुरतं दिलेलं आहे, याचा कोणताही उपयोग मी मला समाजासाठी करता येत नाही आहे, त्यामुळं मी हा हे पद सोडत आहे. हे बाबासाहेबांचं तेव्हाचं वाक्य होतं. आणि त्यानंतर बाबासाहेबांनी जे आहे जे मंत्रालय आहे त्याला महत्त्वहीन ठरवलं, जे सामाजिक प्रश्नांकडे लक्ष देत नाही, जे दलित मागासवर्गीयांकडे लक्ष देत नाही, जे महिलांच्या हक्कांसाठी लढत नाही, अशा या मंत्रालयाला बाबासाहेबांनी महत्त्वहीन असा शब्द दिला की या मंत्रालयामध्ये काही काम होत नाहीत, या मंत्रालयात फक्त भ्रष्टाचार होतो, असा हा बाबासाहेबांचे शब्द होते. आणि त्यानंतर बाबासाहेबांना एक अजून एक जाणीव झाली की बाबासाहेबांना या सरकारने बाकीचे जे मुख्य समिती आहेत, जसं परराष्ट्र धोरण असेल, संरक्षण समिती असेल, या सर्वांपासून पंडित जवाहरलाल नेहरू यांनी बाबासाहेबांना लांब ठेवलं, बाबासाहेबांना त्याच्यात सामील करून घेतलं नाही. याचं कारण पंडित जवाहरलाल नेहरूंनाच माहीत, कारण बाबासाहेब जर त्या समितीत असते तर आज भारताची स्थिती काहीतरी वेगळी असती आणि नक्कीच भारत हा जसं आता म्हणतात विश्वगुरू, तर भारत हा नक्कीच विश्वगुरू बनला असता जर बाबासाहेब त्या समित्यांमध्ये असते. तर या सर्व गोष्टींना लक्ष ठे देत आपल्या सर्वांना या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की महिलांसाठी बाबासाहेबांनी काय काय कामं केलेले आहेत आणि सर्व महिलांनी बाबासाहेबाचा आदर केला पाहिजे. हे भारतातील प्रत्येक स्त्रियांचं कर्तव्य आहे, भले ती कोणत्याही जातीची असो, कोणत्याही धर्माची असो, कारण की बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल हे कोणत्याही जातीला आणि कोणत्याही धर्माला लक्षात ठेवून ब बनवलेलं नव्हतं. बाबासाहेब आपल्या सिद्धांतावर ठाम होते, आपल्या भूमिकेवर ठाम ठाम होते व पंडित जवाहरलाल नेहरूचा या गोष्टीला विरोध असल्यामुळे त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला होता. आणि पुढे नंतर मग हिंदू कोड बिल हे लागू झालं, ती गोष्ट वेगळी. आणि त्याच्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंनी काही तुकड्या पाडून, काही त्याच्यातले कायदे जे आहे कमी करून, काही अटी कमी करून असं त्याला तोडून मोडून लागू केलं, ते नंतर आहे. पण हा राजीनामा बाबासाहेबांनी सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्नला दिला होता आणि हे औपच औपचारिकरित्या जे आहे अकरा ऑक्टोंबर एकोणीसशे एक्कावन्नला स्वीकारला गेला होता, म्हणजेच जवळपास एका महिन्यानंतर राजीनामा स्वीकारला गेला होता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बाबासाहेबांनी महिलांसाठी काय केलेलं आहे याबद्दल जाणीव झाली असेल आणि सर्वांना सर्व महिलांना या गोष्टीची जाणीव झाली असेल की आपल्यासाठी बाबासाहेबांनी लढले, बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठी काम केलं नाही तर पूर्ण समाजासाठी काम केलं आहे. त्यामुळं कोणत्याही नेत्याला जातीमध्ये मोजून ठेवू नका. प्रत्येक नेता हा हे सर्वजण जातीच्या वर गेलेले आहेत, त्यामुळे यांना जातीमध्ये मोजणं बंद करा, असं ही माहिती मी देतो आणि आज इथेच थांबतो. सर्वांना परत एकदा क्रांतिकारी जय भीम, जिंदाबाद, जय शिवराय.